हा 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 हा, लई थंडी वाजतीया आज. किती थंडी पडली. आ हा हा, गरम वाटा लागलंय बघ.
काय काय काका, कसं काय गरम होत आहे वाटतं जाळ लावून?
नाही नाही, ही जाळ तर तुझ्या मावशीची लगीन करण्यासाठी लावली. आत्ता येतोय पंडित.
अरे काका, कशाला रागावताय? मी तर फक्त विचारत होतो ना.
का, कशाला विचारतोस? तुला दिसत नाही काय भाड्या, किती थंडी पडली, शेकाटा केलाय ते.
अजूनपर्यंत तुम्हाला नीट करणारा माणूस सापडला नाही, नाहीतर अजूनपर्यंत असं उत्तर दिला नसता तुम्ही मला.
काय रे ये हलकट भाड्या, मला शिकवतोस? मी उलट उत्तर देत नाही, तुझे प्रश्नच उलटे आहेत. ओहो हो हो, किती थंडी आहे रे बाबा, बर्फ पडा लागली का काय? आला बघ हा ठरकी म्हातारा कुठला, ह्याचे पण सगळे प्रश्न उलटेच. अहो किरकिरे साहेब, आग लावून काय शेकाटा करताय की काय? नाही हो झिंगूर बाबा, तुम्हाला कोणी सांगितलं शेकाटा केलाय म्हणून? एक म्हातारा मेलाय, त्याचा अंतिम संस्कार करतोय. अरे ये हरामखोर भाड्या, हिच्यात एवढं रागवायचं काय आहे? फक्त विचारलं होतं तुला, तुझ्याकडे काय तुझी प्रॉपर्टी नाही मागितली. मग जेव्हा डोळ्याने बघताय शेकाटा करतोय, मग विचारायचं कशाला?
हॅलो रव्या, कुठे आहेस? ये ये लवकर ये. किरकिरे साहेबांनी आग लावली आहे, शेकाटा केलाय, लवकर ये लवकर ये.
बोलाव बोलाव, आपल्या पै पाहुण्यांना सुद्धा बोलाव.
काय तुला माहीत झालंय शेकाटा केलाय ते? किरकिरे साहेबांच्या बायकोने सांगितलं तुला फोन लावून?
काय करू मी या बाईचं? इथली आरामखोर पोरं माझा संसार मोडूनच राहतील असं वाटतंय. अरे किरकिरे साहेब, बायकोवर थोडा कंट्रोल ठेवा, कंट्रोल. कंट्रोलच तर नाही होत, म्हणूनच तर कोणाला तरी येऊ देत नाही. प्रत्येक पोराला बघून त्याच्यावर लट्टू होते ही.
अहो किरकिरे काका, थंड पण किती पडते बघा की. आणि आजकालची आम्ही पोरं पण सिंगल आहोत ना.
ए चल रे पळ इथून, मी जाळ बुजवणार आहे. निघ इथून, माझी वाट लावा लागला आहे तुम्ही. आणि ही किरकिऱ्याची बायको पण जरा चांगलीच दिसते नाही? फटाका आहे फटाका. अरे बघा बघा, ह्या म्हाताऱ्याचे लक्षण, नरकात जाण्याचा वेळ आलाय आणि आपल्या मुलीच्या वयाच्या बायकोबरोबर फ्लर्ट करतोय हा म्हातारा. थोडीशी लाज लज्जा ठेव की जरा.
होय रे, तुझी बायको लई लाज लज्जा आहे ना. बापाच्या वयाचा आहे मी आणि माझ्याकडे दारू मागते दारू.
अरे वा, तुम्ही सगळे इथेच बसलाय होय? थांबा, तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
काय फक्त चहाच घेऊन येते? बिस्किट पण घेऊन ये की. मी तर हिच्याशी वैतागलोय.
अहो, थंडी बघा की किती फार पडली आहे. घेऊन येते, कोणी सुद्धा जाऊ नका हां, मी घेऊन येते आत्ता.
अगं ये भवानी, थंडी तर दररोजच पडते आणि तो असा चहा करून दिला ना ह्याला की दररोज येतील ही.
अरे मग ह्यात काय प्रॉब्लेम आहे एवढं?
ठरकी कुठली, तुला तर फक्त एवढंच पाहिजे. जा आत पटकन आणि येऊ नकोस आता बाहेर.
<laughs> थंडी खूपच पडली हां, ह्याचं ऐकून तुम्ही कुठं तर जाईल, जाऊ नका, मी आत्ता चहा घेऊन येते तुमच्यासाठी. अरे वा, आज तर चहा पिऊनच जाणार आहे मी इथून.
अरे हरामखोर भाड्या, चहा पिणार म्हणे, पटकन पळ इथून. चहा तेन काय बी आणणार नाही. अरे किरकिरे साहेब, थंडीचा असला आनंद चहा पिण्यात असतो आणि ते पण दुसऱ्याच्या बायकोच्या हातचा चहा. त्याचा टेस्ट वेगळाच असतो.
अहो किरकिरे काका, एक कप चहा एक्स्ट्रा सांगा, रव्या पण येणार आहे.
काय रे, काय मला दमवून काढलाय तू? आ, मी काय ते टी स्टॉल लावलाय की काय?
अहो खिरकुटे बाबा, असल्या थंडीत किरकिरेच्या बायकोच्या हातचा चहा पिऊन थंडीच पळून जाईल बघा.
अरे ये, निघताय का नाही इथून? नाहीतर दोघांना दोन मुस्काटात लावून ठरकी कुठले. अरे बंड्या, तुझा मित्र आला नाही रे अजून?
येईल की, आला की सगळ्यांना दिसेल, पुढूनच येणार की.
येऊ दे त्याला, मीने सुद्धा चाबूकच तयार करून ठेवली आहे त्याच्यासाठी. हे घे, तुझा बाप पण आला चहाचा वास घेऊन.
काय रे हरामखोर, मी तुला सगळ्या गल्लीत हुडकत फिरतोय आणि तू इथे आहेस?
आणखी एक हाना ह्याला आणि घेऊन जावा घरी. अरे एवढ्या थंडीत कशाला मारतोस ह्याला?
अहो खिरकुटे बाबा, ह्याला निमोनिया झालाय, ह्याला गरम बर्फने मालिश करायची होती. अहो पप्पा, गरम बर्फने नाही, गरम तेलाने असे सांगा, नाही तर एवढ्या थंडीत माझे मडे पडेल की. माझ्याशी वाद घालतोस, मला शहाणपणा शिकवतोस? चल पटकन, नाहीतर तिथं बर्फ विरघळून जाईल. तुम्ही चला पप्पा पुढे, मी चहा पिऊन येतो. किरकिरेच्या बायकोने मस्त चहा बनवली आहे.
ह्या किरकिरीला तर सुद्धा काडीची अक्कल नाही आहे. सगळीजण मिळून ह्या झिंगूरला लंगूर बनवतात.
अरे ये बंड्या, तुझ्या बापाला सांग, नाहीतर इथून तिची टांग मोडून पाठवीन.
अरे ए किरकिरे, गप्प बस, नाही तर तुझ्या बायकोसमोर तुझा कचंबर बनवीन.
अरे सोडा तुम्ही दोघं हे सगळं भांडण.
बंड्या, लवकर घरी ये, मी जास्त उशीर वाट बघणार नाही तुझी.
केवढा उशीर झाला रे, अजूनपर्यंत चहा नाही आला आणि तुझा मित्र सुद्धा आला नाही. काय रे ये ठरकी म्हाताऱ्या, चा चा करून कुठं तरी इथंच मरून जाईल.
अहो काका, चहाचा तर असली आनंद थंडीतच चहा पिण्याचा आहे आणि ते पण दुसऱ्याच्या बायकोचा हातचा चहा.
अरे आता तरी काहीच थंडी नाही. थंडी तर आमच्या जमान्यात होती, सांडलेलं पाणी सुद्धा बर्फ व्हायचं. अरे टकल्या म्हाताऱ्या, आम्हाला वेड्यात काढू नकोस. थंडीत कसले कसले म्हातारे टपका लागल्यात आणि तू कुठं विसरलायस कुणास ठाऊक. अरे बंड्या, तुझा मित्र नाही आला अजून. मला वाटतंय त्याच्यासाठी अजूनपर्यंत चहा नाही आली. बोलाव त्याला.
हो हो, बोलावतो, थांबा, आत्ता बोलावतो. अरे रव्या, कुठे आहेस रे तू? 2-3 तास झाले, अजून आला नाहीस.
अरे तो तर येणार नाही, त्याला माहीत झालंय वाटतं. त्याच्यासाठी मी नवीन चाबूक घेतलाय, येऊ दे, त्याला चोपूनच काढतो.
काय, तू आत आहेस? किरकिरीची बायको तुला नाश्ता करवते?
अगं फटक भवानी ठरकी कुठली, बाहेर निघ. काय रे, तू तर समोरून येणार होतास ना, आतून कसं बाहेर आलास?
अरे बंड्या, अरे बंड्या, हरामखोर, सगळी बर्फ विरघळून गेली, तू अजूनपर्यंत आला नाहीस.
अरे तुमची मारामारी बंद करा. किरकिरीची बायको पळून गेली त्या पोराबरोबर. आता गेली किरकिऱ्या तुझी बायको, आता तुझ्या हाती लागणार नाही ती. म्हणूनच मी जाळ लावत नव्हतो. माझं स्वतःचा संसार या जाळीत गेलं. माझी बायको गेली रे गेली.
आता वाटतंय हा किरकिऱ्या आमची जाळ काढणार. पळा इथून.
आता या तुम्ही पुन्हा हरामखोरांनो, सगळ्यांना गोळीने उडवूनच टाकतो.